समता सैनिक दलाचे सर्वेसर्वा केरू रामचंद्र जाधव यांच्या स्मरणार्थ चला समता सैनिक दलाच्या वतीनं 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने धम्मसंस्कार सोहळा नॉर्थकोट प्रशाला सोलापूरच्या मैदानावर आयोजित केला आहे. या धम्मसंस्कार सोहळ्यामध्ये सोलापूर शहर जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कामगार क्षेत्रामध्ये तसेच वैद्यकीय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांना केरू रामचंद्र जाधव स्मरणार्थ विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या पुरस्कारामध्ये महाराष्ट्रातील ख्यातनाम साहित्यिक योगीराज वाघमारे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष जीवन गौरव पुरस्कार, तर कामगार क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तसेच सोलापूर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सुभानजी बनसोडे यांना संत गाडगेबाबा जीवन गौरव पुरस्कार, तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करणारे समाजभूषण अण्णासाहेब बालशंकर यांना क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले आदर्श शैक्षणिक कार्य पुरस्कार, त्याचप्रमाणे सुनीता अरुण गायकवाड यांना क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले आदर्श शैक्षणिक कार्य पुरस्कार, वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे डॉक्टर औदुंबर मस्के यांना जीवन गौरव पुरस्कार, बौद्ध धम्माच्या चळवळीमध्ये धम्मप्रचार आणि प्रसाराचे उल्लेखनीय कार्य करणाऱ्या धम्मरक्षिता कांबळे यांना भगवान गौतम बुद्ध जीवन गौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. पुरस्काराचे हे पहिलेच वर्ष असून नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या धम्मसंस्कार सोहळ्यात सायंकाळी ठीक 7 वाजता मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येणार आहे. सन्मानचिन्ह, शाल, वृक्षाचे रोपटे असे पुरस्काराचे स्वरूप आहे. तरी या मान्यवरांना गौरविण्यासाठी आणि धम्मसंस्कार सोहळ्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन समता सैनिक दलाच्या GOC Sumitra Keru Jadhav, महासचिव अनिल जगजाप, खजिनदार सुनील डांगे, मुकुंद चंदनशिवे, मंजुश्री खंडागळे इत्यादी मान्यवरांनी केले आहे.